बाई, असा मिरचीचा ठेचा बघितला की तोंडाला पाणीच येतं ना. पण नुसतं तोंडाला पाणी येऊन उपयोग काय, करायला नको का यायला? काय मंडळी, मग वाट कसली बघताय? मग घ्या मिरचीचा ठेचा करायला. पण आम्हाला येतोच कुठे मिरचीचा ठेचा करायला. डोंट वरी, मी आहे ना तुम्हाला सांगायला. घ्या की मग एक तवे दादा. तवे दादामध्ये टाका मिरची ताईंना, थोडं तेल टाका आणि घ्या की मग असं धूर येऊसपर्यंत परतून. बाई, मिरची ताईचा तर धूरच निघायला लागला. आणि त्याच्यामध्ये ॲड करा ह्यो पांढरा लसूण दादा. लसूण दादाचा धूर निघूसपर्यंत परतून घ्या, जाळ आणि धूर संगत. मग नंतर टाका ह्या मीठबाईंना. त्याच्यामध्ये घ्या की मग ह्या त्याच्यामध्ये घ्या की मग ह्या नाजूकशा कोथिंबीर ताईंना. हे घ्या मग सगळं एकत्र परतून आणि धूर निघू द्या. बाई, कसला हा धूर! काय मंडळी, मग हा खलबत्ता तुम्हाला वाटलाय का काय तुम्हाला मारायला ठेवलाय का काय? नाही हो, हा खलबत्ता घेतलाय मिरच्या ठेचायला. असा हा आबडधोबड वाटून घ्या ठेचा. असा मिरचीचा ठेचा खाऊन तर बघा, कानातनं धूर आणि खालून धूर सोबतच. काय मंडळी, मग झालाय ना आरारा खतरनाक ठेचा.